प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
टाकळीच्या सरपंचांचा भाजपमध्ये प्रवेश. टाकळी तालुका मिरज येथील लोकनियुक्त सरपंच सौ हिना आसिफ नदाफ तसेच अन्य काही ग्रामपंचायत सदस्यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. टाकळी सुभाषनगर येथील पाणी प्रश्न व इतर विकास कामे तसेच आलिशान कॉलनी गोदड वस्ती येथील विकास कामासाठी निधी दिला आहे. त्यामुळे भाजप पक्षात नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी सुभाषनगर भागातील विकास कामे निधीच्या माध्यमातून पूर्ण होतील म्हणून पक्षप्रवेश केला असल्याचे सरपंच यांनी सांगितले. यावेळी सरपंच हिना नदाफ, अध्यक्ष मिरज काँग्रेस अल्पसंख्याक विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनोज उर्फ फखरुद्दीन नांद्रेकर, सौ विमल वाघमारे विद्यमान ग्रामपंचायत सदस्या, विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौ रोहिणी उपाध्ये तसेच इतर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश केला. यावेळी मुसा गोदड, किरण बंडगर, वैभव यमगर, यासिन गोदड, जयगोंड कोरे, शशिकांत वाघमोडे उपस्थित होते.
नमस्कार, मी टाकळी सरपंच हिना आसिफ नदाफ. पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे सुरेशभाऊ खाडे यांनी आमच्या टाकळी गावात भरपूर प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमचे रस्ते, पाणीचा प्रश्न आणि तसेच आलिशान कॉलनीतील आम्हाला ट्रान्सफॉर्मर बसवून दिलेला आहे. भाऊने विविध विकास कामासाठी भरपूर निधी उपलब्ध केल्यामुळे आम्ही सर्व त्यांचा आभार मानतो व त्याच अनुषंगाने मी आणि माझे सदस्य यांनी भाजपामध्ये सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये प्रवेश घेतलेला आहे.